आवडलं तर ठेवणार नाही. बिनधास्त बोलायचं पण नाराज करायचं नाही कोणाला. दोन तासच बोला, कशाला नाराज करायचं? सगळ्या लोकांना खुश ठेवायचं. तर परिणाम असं होतो, लोक खुश राहिले, कीर्तन झाले की आपल्या जवळ येतात, पाया पडतात, दक्षिणा देतात. तुमच्याकडे नाही अशी पद्धत? नाही, आजपासून सुरू करून टाका. बाया म्हणतात बाई मेला तर पैसे मागवतो, आम्ही तर आणले नाही. शेजारी बसलेल्या माऊलीकडून उसने घ्या. आणि तिनंही आणले नसेल तर नाराज होऊ नका, मी कुणालाच नाराज करत नाही, मी सोनं सुद्धा घेतो. असंच म्हटलो त्या दिवशी कीर्तनात. आणि कीर्तन संपायची वेळ लाईट गेली, एका बहीण हातात काळे मणी दिली. हा, लय पुढचे लोक, मी नाराज करत नाही. त्याला विचारलं मुलगा होईल का मुलगी होईल? मी त्याला म्हटलं मुलगा होईल मुलगा. ते लय पुढचं होतं. ते म्हणे नाही झाला तर? मग मी म्हटलं मुलगी शंभर टक्के होईल. आम्हाला कळत असतंय महाराज, फार लोक विचित्र. या जगामध्ये संत दुर्मिळ आहे, संताची भेट होणं दुर्लभ आहे. असेही संत झाले. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्याच्या बॉर्डरवरती गहिनीनाथ गड नावाचा गड आहे. गहिनीनाथ गडावरती वैराग्यमूर्ती वामन भाऊ महाराज नावाचे संत झाले. दोन तीन संत बीड जिल्ह्याला बीड जिल्ह्यानं संपूर्ण विश्वाला दिले. एक नगद नारायण महाराज, दुसरे ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा आणि तिसरे वामन भाऊ महाराज. काल भगवान बाबाची पुण्यतिथी होती. आता भगवान बाबा अगोदर घेतो, विषय झाला म्हणून सांगतो. भगवान बाबाची आख्यायिका अशी होती, बैसोनी पाण्यावरी वाचिली ज्ञानेश्वरी. वारकरी संत परंपरेतले एक महान तत्वज्ञ क्रांतिकारी संत होते भगवान बाबा महाराज. फार मोठा भगवान बाबांनी अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम केलं. मांसाहार करणाऱ्या हजारो लोकांना भगवान बाबांनी परमार्थाच्या मार्गाला लावलं. भगवान बाबाची ताकद किती जिवंत आहे सांगू, किती जिवंत आहे. भगवान बाबा भगवान गडावरती एका जातीपुरते मर्यादित नाही. भगवान बाबाची ताकद किती आहे सांगू, त्याच भगवान बाबाच्या जन्मभूमीत आणि त्याच भगवान बाबाच्या कर्मभूमीत बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोगला संतोष देशमुख नावाच्या तरण्याबाण सरपंचाची निर्घृणपणे हत्या केली जाते. आरोपी मोकाट पळतात, मोकाट पळालेले आरोपी पुन्हा ईडीला शरण येतात आणि ईडीला शरण आल्याच्या नंतर ते आरोपीचं प्रकरण जसं जसं पुढे जातं तशा तशा दिवशी भगवान बाबाची पुण्यतिथी येते आणि ज्या दिवशी भगवान बाबाची पुण्यतिथी त्या दिवशी मुख्य आरोपीला मोका कारवाई होते. ही भगवान बाबाची ख्याती आहे. भगवान बाबा काय साधे संत आहे?
भगवान बाबाची ख्याती आहे. भगवान बाबाच्या जिल्ह्यात अशा दुर्घटना भगवान बाबा सहन कदापि करणार नाही. वामन भाऊ महाराज असे संत होते, वामन भाऊनी शब्द टाकला की तो शब्द पूर्ण व्हायचा. हा, ज्याच्या विहिरीला पाणी लागत नाही ते वामन भाऊंकडे जायचे, भाऊ त्याला नारळ द्यायचे, विहिरी सोडला नारळ की विहिरीला पाणी लागायचं. हा, ज्याला मुलगा होत नाही वामन भाऊकडे गडावर जायचे, भाऊ त्याला नारळ द्यायचे, बुक्का लावायचे, सांगायचे जा आजच्या वर्षाला गडावर मुलालाच घेऊन ये. भाऊन नारळ द्यावा तर वर्षाला गडावर मुलगा जायचा. महाराज थोडा गेन द्या. एक श्रीमंत मारवाडी भाऊकडे गेला. भाऊला म्हणे, भाऊ अमोघ संपत्ती माझ्याकडे, फक्त दुःख एका गोष्टीचे, वंशाला दिवा नाही. वामन भाऊ म्हणे काळजी करू नको, चिंता करू नको, परेशान होऊ नको. वामन भाऊने त्याला बुक्का लावला, नारळ दिला, सांगितलं जा आजच्या वर्षाला गडावर मुलालाच घेऊन ये. ते घरी गेलं, बरोबर एक वर्षाला गडावर आलं. आता भाऊनं नारळ दिलं की गडावर मुलालाच घेऊन यायचा माणूस. बरोबर एक वर्षाला गडावर आलं. भाऊला म्हणतो, भाऊ अजून काही फरक? भाऊला वाटलं मी नारळ दिला मुलगा झाला नाही असं कधी होत नाही. भाऊनी थोडं चिंता केली, चिंतन केलं आणि भाऊनी त्याला त्या ठिकाणी बुक्का पुन्हा लावला आणि सांगितलं जा आजच्या वर्षाला गडावर मुलालाच घेऊन ये. दुसऱ्यांदा नारळ दिलं, ते एवढं हुशार होतं. पुन्हा वर्षभरात आलं आणि भाऊला म्हणतो, भाऊ अजून काही फरक? भाऊला कळे ना नेमकं होतंय काय. भाऊला वाटलं आपल्याकडून नारळ देताना काही चुकलंय की काय. भाऊनी पुन्हा थोडं विचार विनिमय केला. भाऊन त्याला तिसऱ्यांदा बुक्का लावला, नारळ दिलं, मिशाला पीठ दिला, सांगितलं जा आजच्या वर्षाला गडावर झोपला का मुलालाच घेऊन ये. ते एवढं कलाकार होतं बनकर महाराज. ते पुन्हा तिसऱ्या वर्षी गडावर आलं. गडावर येऊन भाऊला म्हणतो, भाऊ अजून काही फरक? अय अय वागा बस ना, तो नवसान झालेला आहे का? बस बस वागा, थोडं बस, थोडं बस. भाऊ अजून काही फरक? तीन नारळ दिले, फरक झाला नाही. भाऊला आश्चर्य वाटलं. भाऊने त्याच्या हाताला धरलं, खाली बसवलं, पाणी प्यायला दिलं आणि त्याला विचारलं तुझ्या लग्नाला किती वर्ष झाले? ते म्हणे अजून झालंच नाही. काय विचित्र माणसं आहे महाराज. संत या जगावर उपकार करायला बसले, पण उपकार करणारे संत या जगाला कळाले नाही. आपल्या संताला आपल्या लोकांनी त्रास दिला आणि जेवढे